भुसे, राहणार काशीगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तुम्ही व्हरायटी कोणती लावलेली?
मधुर.
मधुर व्हरायटी लावलेली. या व्हरायटीची लागवड तुम्ही किती तारखेला केली?
अं, दहा सहा पंचवीसला.
दहा जून दोन हजार पंचवीस ला.
पंचवीस हा.
अं, पहिला तोडा किती दिवसांनी झाला?
चाळीस दिवसांनी.
चाळीस दिवसांनी पहिला तोडा झालेला आहे. आणि तुम्ही आता दुसरी नामांकित कंपनीची व्हरायटी लावलेली, त्या व्हरायटीमध्ये आणि या व्हरायटी मधुरमध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय?
होय. त्याचा कलर चांगला आहे, लांबी जास्ती आहे, मार्केटमध्ये चांगलं रेटिंग जाते.
परत परत तुम्हाला रोगाला कसं वाटतं?
रोगाला जास्त बळी पडत नाही.
रोगाला जास्त बळी पडत नाही. आतापर्यंत तुम्ही चाळीस दिवसांनी पहिला तोडा केलाय. आज कितवा तोडा होता?
आज चौथा.
आज चौथा तोडा आहे. आता हे तुम्ही जी लावलेली मधुर, हे जी किती प्लांट लावले?
एक एकच लाईन.
एकच लाईन लावलेली आहे. तर मग तुम्हाला त्या व्हरायटीमध्ये आणि या व्हरायटीमध्ये तुम्हाला काय वाटतं? तुम्ही व्यापाऱ्यांना काय, व्यापारी काय म्हणता?
व्यापारी काय जास्त दो- दोन तीन रुपये जास्त मार्केट जातो.
दोन तीन रुपयाने जास्त जात आणि रोगाला बळी नाही अजिबात.
जास्त हा किलोला. बळी पडत नाही.
व्हायरसला कसं वाटतं मला?
व्हायरसला ना कमी प्रमाण.
कमी प्रमाण आहे. बाकी त्या दुसऱ्या व्हरायटी
त्यापेक्षा जास्ती कमी प्रमाणात, त्यात जास्ती होता व्हायरस.
तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगणार?
हा, चांग चांगला माल निघतोय, सेटिंग चांगला आहे, कलर चांगला आहे, मार्केटमध्ये चांगलं चालतंय.
शेतकऱ्यांना काय सांगणार? हा. ओके, धन्यवाद.